नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा फॉर्म आलेला आहे आणि तो फॉर्म कसा भरायचा आहे आणि कुणाकडे तो फॉर्म द्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला 1500 रुपये प्रति महिना हे चालू होईल, त्या संबंधित संपूर्ण फॉर्म कसा भरायचा त्या संबंधित माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. कोणते कागदपत्र त्या संबंधित जोडावं लागणार आहे आणि फॉर्म कसा लिहायचा तो देखील आपण ऑफलाईन फॉर्म त्या संबंधित माहिती घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, हा फॉर्म मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा असा फॉर्म आहे. यामध्ये महिलेचे संपूर्ण नाव, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, त्यानंतर महिलेचे लग्नानंतरचे नाव, त्याच्याखाली आपली जन्मदिनांक टाकायची, त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता म्हणजे महिलेचा, त्यानंतर जन्मठिकाण कोणते आहे, आपला जिल्हा कोणता आहे, आपण राहतो कुठं, आपली नगरपंचायत कोणती आहे, आपण ग्रामपंचायत आहे का आपली नगरपालिका आहे, त्या संबंधित माहिती लिहायची आणि आपला पिनकोड, जो तालुक्याचा पिनकोड राहते तो पिनकोड पोस्टाचा. त्यानंतर टाकायचा आपला मोबाईल नंबर. मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली आहे आधार क्रमांक, आधार क्रमांक टाकायचा. त्यानंतर आपण जर यापूर्वी शासनाचा कोणताही योजनेचा लाभ, जसं श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना याचा जर लाभ घेत असेल तर तिथं दरमहा किती मिळतो, इथं होय किंवा नाही व किंमत हे लिहायचे. आणि वैवाहिक आपण विवाह स्थिती म्हणजे ज्याचं लग्न झाले आहे की नाही झालं आहे आणि घटस्फोटित आहे का विधवा आहे किंवा निराधार आहे किंवा परित्यक्त आहे या संबंधित माहिती हे इथं लिहायची आहे. त्यानंतर अर्जदाराचे बँक खाते असल्यास बँकेचा तपशील, आपल्या संपूर्ण बँकेचे नाव, जसं काय Bank of India, State Bank, Bank of Baroda असं इथं बँकेचं नाव लिहायचं. त्याच्याखाली बँक खातेदार धारकाचे नाव म्हणजे जो अर्जदार जी महिला आहे तिचं नाव आणि तिथं बँक खाते क्रमांक, अकाउंट नंबर लिहायचा. खाली IFSC code राहते बँकेचा, तिथं तो IFSC code लिहायचा. त्यानंतर आपला आधार कार्ड क्रमांक बँक खात्याशी जोडला आहे की नाही, तिथं जोडलं असेल किंवा नसेल तिथं होय लिहायचं, जोडलं असेल तर नसेल तर नाही लिहायचं. आणि हे कागदपत्र द्यायचे अंगणवाडी सेविकेकडे आपल्या गावातल्या आणि अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र, सामान्य महिला यांच्याकडे हे कागदपत्र द्यायचे आहे. अपलोड केल्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र हे कसे असणार आहे, तिथं हमीपत्र आपल्याला द्यायचे असते, तिथं लिहून आहे मी घोषित करते की या ज्या समोर जे डब्बे आहे त्याच्यावर आपल्याला खून करायची अशी राईटसारखी.
त्यामध्ये आपल्याला काय करायचे आहे, हा जो डब्बा आहे इथं अशी राईट करून अशी क्लिक करायची आहे अशी. तर माझ्या कुटुंबातील एकत्रित उत्पन्न 2.5 लाखापेक्षा आहे किंवा नाही आहे, अधिक नाही. त्यानंतर खाली आहे माझ्या कुटुंबातील सदस्य आयकर अदत्ता नाही. त्यानंतर मी स्वतः माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी कंत्राटदार म्हणजे सरकार विभागातील सरकारी कर्मचाऱ्याच्या घरची महिला आहे किंवा नाही. मी शासनाच्या इतर विभागामार्फत योजना येणाऱ्या 1500पेक्षा जास्त रकमेचा लाभ आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी आमदार किंवा खासदार नाही. मी माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकार बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष किंवा सदस्य नाही. माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन नाही. 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर इथं महिलेला हा लाभ घेता येत नाही. त्यानंतर माझ्याकडे माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर 4 चाकी, फक्त ट्रॅक्टर वगळता 4 चाकी गाडी नाही पाहिजे. त्यानंतर मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा वन टाईम पिन माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी काही हरकत नाही. मी हे देखील सहमती देते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा योजनेचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने व अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार कार्ड eKYC वर्णन पुरवण्यासह संमती देत आहे. इथं राहील आपली अर्जदाराची सही आणि खाली नोट लिहून आहे. उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता येत आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येतात. तसेच SMS व व्हॉट्सअपद्वारे सुद्धा आपण पाठवू शकता. असा आहे संपूर्ण अर्ज आणि खाली अर्ज स्वीकारण्याची स्वाक्षरी आपण ज्यांच्याकडे देतो त्यांची इथं खाली स्वाक्षरी येते.